हे एव्हरीवन, तर पुन्हा आपण भेटलेलो आहोत दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जेव्हा मुलाचं लग्न होतं तेव्हा त्याच्या लाईफमध्ये एक व्यक्ती आलेली असते. जेव्हा ते फॅमिली बरोबर राहतात, म्हणजे जसं की सासू सासरे अशी फॅमिली पूर्ण असते, तेव्हा त्या दोघांना एकमेकांसोबत एक कॉम्प्रोमाइज करावी लागते. लग्न झाल्यावरती जर का एखादी सासू जर का मुलीला काही बोलली, म्हणजे सुनेलाच काही बोलली, तर मग अशा वेळेस नवऱ्याने कोणाची बाजू घ्यावी किंवा मग कोणाच्या साईडने त्याने बोललं पाहिजे. म्हणजे अशा वेळेस काय होतं की तिथे दोघांमध्ये दोघांच्या मध्ये त्याचं मरण होतं की कोणाच्या साईडने बोललं पाहिजे. आई सुद्धा त्याला महत्वाची, बायको सुद्धा त्याला महत्वाची. मग अशा वेळेस तो बिचारा तिथे गुदमरतो. मग तिथे काय केलं पाहिजे, तर या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. जेव्हा आपलं लग्न होतं ते दोन कपल्स असतात, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात, हॅपी मॅरिड लाईफ. अशी शुभेच्छा दिल्यावरती त्यांची खरंच लाईफ हॅपी असते का? म्हणजे खरंच तिथून त्यांच्या आयुष्याची पूर्ण सुरुवात होत असते. जर का पूर्ण फॅमिली असेल तर तिथे मुलीला कॉम्प्रोमाइज करावंच लागतं. आणि जेव्हा जर का त्यांचं लग्न झालंय तर फक्त दोघे जणच राहतायत, जॉबमुळे म्हणा किंवा काही कारणास्तव ते दोघे जण राहताय, म्हणजे अशा वेळेस अशी काही परिस्थिती येत नाही की तिथे कोणाची साईड घेतली पाहिजे, कारण तिथे फक्त दोघे जणच असतात. पण जास्त मॅटर होतो तो म्हणजे की लॉंग फॅमिलीमध्ये, पूर्ण फॅमिलीमध्ये मग तिथे सगळेजणच असतात, सासू सासरे असतात, मुलाचे भाऊ असतात, बहीण असते, अशी त्याची पूर्ण फॅमिली असते. अशा वेळेस सासू आणि सुनेचा दोघांचा थोडासा वाद होतो. मग तिथे मुलाला नेमकं जर का आईची बाजू घेतली तर मग बायकोला राग येणार, म्हणजे जर का बायकोची बाजू घेतली तर आईला वाटणार की हो खूपच बायकोच्या आहारी गेलाय, खूपच तिचं आता ऐकायला लागलाय. मुलगा हा जॉबला जातोय, तो सकाळी जाऊन संध्याकाळी येतोय आणि संध्याकाळचं हे मग दोघींचं असं, त्या दोघींमुळे त्याला बिचाऱ्याला मध्ये पडावं लागतं. मग अशा वेळेस त्याची खूप चिडचिड होते, कारण की तो जॉबवरून आलेला असतो. खरं तर बायकोने सुद्धा थोडंसं समजून घेतलं पाहिजे किंवा त्याच्या म्हणजे मुलाच्या आईने सुद्धा म्हणजे सासूने सुद्धा व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. जर का सुनेला काही जमत नसेल तर तिने सुद्धा थोडंसं समजून घेतलं पाहिजे किंवा सुनेने सुद्धा आपल्या सासूला व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. मुलाच्या लाईफमध्ये सुद्धा एक मुलगी आलेली असते, मग त्याला सुद्धा तिच्याकडे थोडंफार लक्ष द्यावं लागतं. म्हणजे तिथे लगेच आपण असं बोललं जातं, म्हणजे बायको आली म्हणून आता खूपच वेड्यासारखं वागायला लागलाय, आधी असा नव्हता आता असं वागायला लागलाय. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तिच्यासमोर सुद्धा येतात किंवा त्याला सुद्धा वाटतं की मी खरंच चेंज झालोय का. जेव्हा तो एकटा असतो तेव्हा तो फॅमिलीला वेळ देत असतो. जेव्हा त्याची बायको येते त्याच्या लाईफमध्ये तेव्हा त्याची जबाबदारी अजून वाढते किंवा तिच्याकडे लक्ष देणं, तिला काय हवंय काय नकोय, म्हणजे हे गरजेचं आहे की त्याने सुद्धा तिच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं सुद्धा बोलून चालणार नाही की बायकोचीच बाजू घेतो, आता तुझं सगळं ऐकायला लागले, नाही, त्याची सुद्धा काही चूक नसते, तिने सुद्धा थोडीशी कॉम्प्रोमाइज केली पाहिजे. जॉईंट फॅमिली असेल त्यामध्ये या गोष्टी चालल्या जातात. सासू सुनेमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या दोघींमध्ये त्यांनी डिस्कस केल्या पाहिजेत. त्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की आपला नवरा किंवा आपला मुलगा तो जॉबवरून येतोय, तो थकलेला असतो, मग या गोष्टी बरोबर आहेत का, की आपण दोघी जण भांडणं करतोय, त्यामध्ये आपण त्याच्यावरती राग काढतो की हो तू बायकोची बाजू घेतो, बायकोला राग आल्यावरती बायको बोलते हो तू आईची बाजू घेतो. नाही, या गोष्टी खरं तर तुम्ही एकमेकींशी डिस्कस केल्या पाहिजेत, म्हणजे त्याला इन्व्हॉल्व न करता. कसं होतं, तुमच्या दोघींच्या भांडणामध्ये त्याला तुम्ही मुद्दामून इन्व्हॉल्व करता आणि अशा वेळेस त्याला सुचत नाही की अशा वेळेस कोणाची बाजू घेतली पाहिजे, की आईची घेऊ की बायकोची घेऊ, कारण दोघी सुद्धा त्यासाठी महत्वाच्या आहेत.